तर सगळ्यात पहिल्यांदा सर्वांना हॅप्पी न्यू इयर आणि मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आहे ना ज्वारीची म्हणजे जोंधळ्याची भाकरी कशी करायची आणि ती सुद्धा अगदी मौसूद. तर बऱ्याच जणांचा आहे ना असा प्रॉब्लेम होतो की एक ना ज्वारीची भाकरी केल्यानंतर आहे ना एक तासाभरात किंवा एक 2-3 तासानंतर आहे ना कडक होते. तर कडक होते याचं कारण काय आहे ते तुम्हाला आज सांगणार आहे मी आणि दाखवणार आहे सुद्धा. तर इथे ना 5 किलो ज्वारी घेतली आणि त्यासाठी ना 1 किलो रेशनचे तांदूळ घेतले. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल ना तांदूळ तो तुम्ही घेऊ शकता. आता इथं घेतलंय हे 2 चमचे पांढऱ्या उडदाची डाळ आणि ही डाळ आहे ना वगैरे आपल्याला धुवून घ्यायची गरज नाहीये. आता हे आहे ना तिन्ही साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचेत. तर आहे ना मी तांदूळसुद्धा बघा धुवून घेतलेला नाहीये आणि जरी तुम्हाला धुवून घ्यायचा असेल ना तरी धुवून घेऊ शकता. मी फक्त आहे ना पुसून घेतलाय, तर पुसायचा काय व्हिडिओ मी इथं केलेला नाहीये. फक्त आहे ना धुवून घेतला, त्याला पुसून घेतला आणि स्वच्छ असे आहे ना हे तिन्ही साहित्य एकत्र करून घेतलेले आहेत आणि निवडून घ्यायचं बरं का, नाही तर तसंच हे करा. आणि ह्यामुळे ना आपण उडदाची डाळ घातली ना तर त्याच्यामुळे ना भाकरी आहे ना जास्त वेळ मौसूद राहते, अजिबात लवकर कडक होत नाही. आणि आहे ना भाकरी आहे ना अगदी जसा आपला डोसा असतो ना सेम डोस्यासारखी ना एकदम मौसूद भाकरी होते आपण उडदाचं जर डाळ घातली तर. तर इथं 2 चमचे मी उडदाची डाळ घेतली, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही आहे ना घरघंटी चक्कीतून जर दळणार असाल तर 0 नंबरची जी चाळण असेल ना त्याने दळून घ्या आणि जर गिरणीतून दळून आणणार असाल तर बारीक दळून घ्या. तर आहे ना ही चांगलं आहे ना मी गिरणीतून दळून आणणार आहे आणि मग बघूया आपण याची भाकरी कशी करायची ती. तर आता ह्या तुमच्याकडं जर आहे ना तांदूळ नसेल तर बघा बाहेर आहे ना ज्वारीमध्ये घालायचा ना वेगळा तांदूळ मिळतो, तो तुम्ही घातला ना तरीसुद्धा हरकत नाही आहे. आता इथं मी बघा चांगलं एकदम बारीकसर दळून आणलेलं आहे. तर ज्वारीची जर भाकरी करायची म्हटलं ना तर जितकं बारीक दळाल ना तुम्ही तितकी भाकरी मौसूद अशी होती. आता इथं मी भाकरी कशी करायची आणि ती आहे ना अगदी साधीसुधी पद्धत आहे, पण या पद्धतीने जर केली ना तुम्ही भाकरी तर तुमची ना भाकरी 2 ते 3 तासापर्यंत अजिबात कडक होणार नाही. फॅन खाली म्हटलं ना तरीसुद्धा कडक होत नाही ही भाकरी. तर आहे ना ही ट्रिक आहे ना माझ्या आजीची ट्रिक आहे. आणि बऱ्याचदा आहे ना बऱ्याच जणांचा असा प्रॉब्लेम असतो की आहे ना काही वेळेत किंवा आपण सकाळच्या भाकरी करतो आणि दुपारी ती भाकरी खायचं म्हटलं ना तर ती कडक होती आणि भाकरी बघा आपल्याला खावीशी वाटत नाही, त्याऐवजी आपण चपाती खातो. तर चपाती जितकीच शरीराला आवश्यक आहे ना त्याच्यापेक्षा जास्त आवश्यक आहे ना भाकरी आहे. आणि थंडीमध्ये तर आहे ना बाजरी आणि ज्वारी ही आहे ना सहज पचनसुद्धा होती आणि आहे ना भूकसुद्धा लवकर लागत नाही. तर तुम्ही आहे ना जर चपाती खाणारे असाल ना तर एकदा आहे ना अशा पद्धतीने भाकरी करून घ्या, करून बघा. तर इथं आहे ना चांगलं पाणी लावून लावून आहे ना हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर जितकं पाणी ना तुम्ही या पिठामध्ये मुरवाल ना तितकीच भाकरी मौसूद होती. तर आता हल्लीच्या आहेत ना म्हणजे माझ्या आजीचं म्हणणं असायचं हल्लीच्या पोरी किंवा हल्लीच्या बायका आहेत ना जास्त पीठ मळत नाहीत, लगेच ओबडधोबड मळतात आणि भाकरी करायला घेतात. तर तुम्ही आहे ना असं करू नका, एकदा या पद्धतीने करून बघा. तर बघा मी आहे ना जितकं मळता येईल ना तितकं व्यवस्थित असं पीठ चांगलं मळून घेते. आणि मळल्यानंतर आहे ना ही भाकरी भाजण्यासाठी इथं जी ट्रिक वापरली आहे ना मग ती ट्रिक खूप महत्त्वाची आहे. कारण आपण ज्यावेळेस बघा भाकरी थापतो बिपतो व्यवस्थित आणि कुणाकुणाला ना भाकरी थापायला येत नाही, तर ज्याला भाकरी येत नाही ना थापायला त्यांच्यासाठी ना खरंच हा व्हिडिओ आहे. ज्या नवीन शिकणारे असतात किंवा नवीन लग्न झालेले असतात ना त्यांना लवकर सहसा भाकरी जमत नाही. आणि माझंसुद्धा लग्न झालं होतं ना तेव्हा मला जमत नव्हती भाकरी, पण मी सुद्धा प्रॅक्टिसने शिकली. पण आत्ता आहे ना तुम्ही ही भाकरी आहे ना नंतर बघालच की किती मौसूद होती ही भाकरी ती. आणि ही भाकरी आहे ना जास्त वेळ अशीच मौसूद राहते. तर ही भाकरी आहे ना जितकी पातळ थापता येईल ना तितकी पातळ थापा, अगदीच जाडसर भाकरी नसावी आणि अगदी जाडसर भाकरी ना खाऊशी सुद्धा वाटत नाही बघा. तर मी आहे ना इथं एकदम थोडासा स्पीड केलेला आहे थापत असताना. तर हे बघा जितकी पातळ थापता येईल ना तितकी ही पातळ थापून घेते मी भाकरी. अगदी चपातीसारखी ही भाकरी मी अशी थापून घेतली आहे. तर आहे ना तुम्ही आहे ना डायरेक्ट अशी आहे ना लाटून सुद्धा घेऊ शकता पोळपाटावर. आता इथं तवा ठेवला आहे मी गरम करायला आणि भाकरी इथं टाकून घेतली आहे मी. आता आहे ना भाकरीला आहे ना पाणी लावलं ना तर भाकरी लगेच उलटायची नाही. तर जर लगेच तुम्ही जर भाकरी जर उलटली ना तर बघा खालच्या साईडने ना एक लालसर असा डाग पडतो भाकरीला. त्याच्यामुळे ना भाकरी बघा लगेच अशी काय म्हणतात त्याला पापुडा येत नाही भाकरीला. आणि ही तर ना बघा मी उलातनं अजिबात वापरलेलं नाही आहे. आणि अशा पद्धतीनं जर भाकरी केली ना तर उलातनं वगैरे लागत नाही, काय नाही. आता आहे ना मला एक म्हणजे सवयच आहे की आहे ना भाकरीच्या वरचं आहे ना जे थोडेसे जरी काळसर असे डाग असले ना तर मी ते खरडून काढत असते. तर तुम्हाला ही सवय आहे की नाही मला कमेंट करून नक्की कळवा. तर इथं भाकरी बघा व्यवस्थित अशी टमटमीत पोळीसारखी भाकरी फुगतीये आणि भाकरी बघू शकताय अगदी पांढरी शुभ्र अशी भाकरी येते. जसं आपलं डोसा असतो ना त्या टाईपमध्ये ही भाकरी होती. आता दुसरीसुद्धा भाकरी इथं करून घेतली आहे मी आणि बघू शकताय जी ही भाकरी आहे ना तुम्ही चुलीवर सुद्धा करू शकता, तितकीच मऊसूद आणि पापुडा खूप चांगला सुटतो. आणि आहे ना हल्लीच्या भाकऱ्यांना बघा जास्त पापुडा सुटत नाही. तर तुम्ही या पद्धतीने भाकरी आहे ना करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ आहे ना कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशा पद्धतीच्या तुमच्या भाकऱ्या होतात की नाही त्या मला नक्की कळवा. तर बघू शकता इथं भाकरी किती अगदी मौसूद, चपातीपेक्षा मौसूद अशी भाकरी होती. एकदा कराच तुम्ही. आणि आहे ना भाकरी बऱ्याचदा आपण काय करतो की झाली ना झाली की झाकून ठेवतो, तर लगेच झाकून नाही ठेवायची. त्याच्यामुळं काय होतं ना, जो पाकोड असतो ना तो सुटत नाही व्यवस्थित. तर बघू शकता इथं मी किती दाबून दाखवते मी तुम्हाला इथं भाकरी. अजिबात भाकरी अशी आहे ना तुमची कडक होणार नाही. तर एकदा नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवण.